जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचं बेमुदत आंदोलन सुरू आहे. त्यामुळं जिल्हाभरातील लसीकरण, लहान मुलांचं लसीकरण ठप्प आहे. तर प्रचंड प्रमाणामध्ये कर्मचारी आक्रमक, त्याचा फटका ग्रामीण भागासह बीडच्या शासकीय रुग्णालयातसुद्धा मोठ्या प्रमाणावर रुग्णांना बसतोय. पहा स्पेशल रिपोर्ट.
हम सब, हम सब, हम सब शासको होश में आके वक्त तुमको नहीं तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो अरे शासको होश में आके वक्त तुमको नहीं तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो नहीं देंगे तो हम सब, हम सब, हम सब. NHM एकत्रीकरण समितीचा, NHM एकत्रीकरण समितीचा. हम सब, हम सब. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? हम सब, हम सब.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. Beedजिल्हा रुग्णालयाच्या बाल कक्ष अतिदक्षता विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या जे काही प्रशिक्षित स्टाफ नर्स आहेत त्या गेल्या 10 दिवसापासून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये आमरण उपोषणाला बसल्या. मात्र याकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करत आहे. खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर बीड जिल्ह्यामधला जे काही नवजात बाल अतिदक्षता कक्ष आहे तो गेल्या 10 दिवसापासून त्या ठिकाणी इव्हिनिंग, मॉर्निंग आणि नाईटला सुद्धा प्रचंड अडचणीचा सामना करताना पाहायला मिळत आहे. ज्या स्टाफ नर्स आहेत, जे कर्मचारी आहेत, ते गेल्या 10 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेत. मात्र त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली गेली तर अतिशय भयानक आणि दिसायला पाहायला मिळते.
जिल्हा रुग्णालयामध्ये मी 10 वर्ष, 11 वर्ष झाले काम करते आणि SNC या विभागामध्येच 11 वर्ष झाले मी ड्युटी करते. आम्ही टोटल 18 स्टाफ आहेत, तर सगळे आज आम्ही आंदोलनामध्ये सहभागी आहोत.
आमची मुख्यमंत्र्यांकडे आणि आरोग्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की लवकरात लवकर आमचं समायोजन करा, समान काम समान वेतन करा आणि आम्हाला या आंदोलनापासून म्हणजे मुक्त करा. आम्हाला पण ड्युटीला जाण्याची आमच्या म्हणजे तिथल्या सगळ्या ह्याची काळजी वाटते. आम्हाला इथं बसू पण वाटत नाही, पण आमची मजबुरी झाली. ह्याच्याकडं सरकारने नीट लक्ष द्यावा.
आम्ही तिथं मॉर्निंग, इव्हिनिंग, नाईट ड्युटी अशा डोळ्यात तेल घालून अतिदक्षता विभागात सेवा बजावत आहेत. आता पण आम्हाला हे सांगता येणार नाही की तिथं कोण स्टाफ नर्स ड्युटी करत आहेत. तिथं काही बाळांचे हाल झाले, काही जीवितहानी काही घडली तर त्याला सर्वस्वी शासन जिम्मेदार राहील.
800 ग्रामचं बाळ ॲडमिट होतं. आम्ही तिथं 2 महिन्यापर्यंत त्या बाळाला सांभाळलेलं होतं. आम्हाला आंदोलनाला येताना त्याच बाळाची काळजी होती. ते उमा जाधव, बेबी ऑफ उमा जाधव नाव होतं. मग ते आता चांगलं होऊन डिस्चार्ज झालंय का नातेवाईकांनी डिस्चार्ज घेतलं ते माहीत नाही, पण आम्ही जेव्हापर्यंत तिथं होतो त्या बाळाची एवढी तिची आई काळजी घेऊ शकत नाही एवढी आमच्या सगळ्या स्टाफनी काळजी घेतली.
खरं पाहिलं गेलं तर बीडच्या जिल्हा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागामध्ये याच कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून रात्रंदिवस कार्य करताना पाहायला मिळतात. यांच्या हातनं अनेकांचे वंश म्हणतात ना ते वाचलेले आहेत, जगलेले आहेत. मात्र सध्या त्यांना सुद्धा खंत वाटतीये, कारण ह्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये अमर उपोषणाला बसल्यात. मात्र त्या ठिकाणी काय काय होतंय आणि कसं होतंय याची चिंता या कर्मचाऱ्यांना लागली आहे. शासन प्रशासन या आंदोलनाला किती दिवस अजून चालू ठेवतं का येणाऱ्या काळात बंद करून यांना जी मागण्या आहेत त्या मान्य करतं, हा येणारा काळ सांगेल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी, इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.